नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. लाडक्या बहीण योजनेसाठी जीवनदीप महाविद्यालयात दाखले वाटप शिबिर तसेच तहसीलदारांकडून अंगणवाडी सेविकांना मार्गदर्शन. गोवेली येथील जीवनदीप कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आयोजित भव्य दाखले वाटप कार्यक्रमात कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत येणाऱ्या विविध अडचणी, समस्या आणि प्रश्नांबाबतीत कल्याण पंचायत समितीच्या अंगणवाडी सेविका व परिसरातून आलेल्या महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर कल्याण पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी श्रीमती पल्लवी सस्ते, महिला बालविकास अधिकारी अर्चना पवार, महाविद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, माजी उपसभापती यशवंत दळवी, मुख्य सेविका आणि अंगणवाडी सेविका, परिसरातून महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कल्याण तालुक्यातील गोवेलीमधील जीवनदीप महाविद्यालयात मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी व इतर भव्य दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फॉर्म भरताना विविध अडचणी येत असल्यामुळे व तशा तक्रारी अंगणवाडी सेविका व इतरांनी केल्यामुळे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आदिवासी, कातकरी यांच्याकडे काही पुरावे असल्यास ते माझ्याकडे सादर करा, त्यांना डोमासाईल दाखला देण्यात येईल. तसेच मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेत मोबाईल नंबर आधारला लिंक असणे आवश्यक आहे. तसेच संबंधित महिलेचे बँकेत खाते असणे गरजेचे आहे. पतीचे अथवा इतरांचे खाते चालणार नाही. याशिवाय आजच्या आज विविध प्रकारचे फॉर्म भरून येथेच दाखले मिळवा. यासाठी मंडळ अधिकारी, तलाठी आणि इतर महसूल कर्मचारी वर्ग येथे उपस्थित असल्याचे त्यांनी सांगितले. आजच्या आज भव्य दाखले वाटप शिबिरात महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जीवनदीप महाविद्यालयाचे विविध खिडक्या योजना आखून तेथे अर्ज स्वीकृती, आधार कार्ड, इंटरनेट सेवा, इतर मार्गदर्शन असे टेबल मांडून महिलांना अडचण येणार नाही याची काळजी घेतली गेली होती. या सर्व व्यवस्थेची पाहणी तहसीलदार सचिन शेजाळ यांनी केली व समाधान व्यक्त केले. नागरिकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा फायदा घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. तर महाविद्यालयात महिलांसाठी या शिबिराचे आयोजन केल्याने अंगणवाडी सेविका व परिसरातील महिलांनी अध्यक्ष रवींद्र घोडविंदे व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. व्हिडिओ एडिटर भूषण मिरकुटेसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली.
तर नमस्कार मित्रांनो, मी भूषण मुरगुड तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या ठाणे जीवनदीप वार्ता या न्यूज चॅनलवर. तर मित्रांनो, आज जीवनदीप कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात आज आपण इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, तहसील कार्यालय कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानाने आज भव्य दाखले वाटप या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
तर मित्रांनो, या ठिकाणी काही नागरिक आलेले आहेत, तर त्यांना आपण विचारू या शिबिराचा लाभ कशा पद्धतीने तुम्ही घेतात. तर तुमचं नाव?
माझं नाव विनय गायकर आणि मी टिटवाला कोंढेरीवरून आलो आहे.
तर कशासाठी तुम्ही आलात, म्हणजे कोणता काय कामासाठी आलात?
तसं तर मला ही माहिती मिळाली, तसंच मला उत्पन्नाचा दाखला काढायचा होता आणि तिथे ते लिहिलेलं का उत्पन्नाचा दाखलाही काढून मिळेल. मग मी त्वरित तिथे आलो आज सांगितल्या टायमावर आणि मग डॉक्युमेंट जे होते ते लावले आणि ते तलाठ्यांची सही घेतली आणि लगेच त्यांनी माझं फॉर्म सबमिट करून दिला आणि चांगल्या पद्धतीने त्यांची सुविधा होती. कॉलेजने चांगल्या पद्धतीने ही मॅनेजमेंट केली आहे. मला खूप आवडलं.
धन्यवाद. तर आपण आलेलो आहोत जीवनदीप कॉलेज कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्याशी संभाषण करूया. तर सर, हे शिबिर लागल्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपलं महाविद्यालय हे ग्रामीण भागातील महाविद्यालय आहे. इथले बरेचसे म्हणजे जवळजवळ सर्वच विद्यार्थी हे शेतकरी कुटुंबातील आहेत, गरीब कुटुंबातील आहेत. सर्वांनाच पूर्ण फी भरणं शक्य नसतं. अशा वेळेस विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि शिष्यवृत्ती फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना डोमासाईल दाखला आणि उत्पन्नाचा दाखला आवश्यक असतो. कल्याणला सेतू कार्यालयातून हे दाखले मिळतात, परंतु तिथे जाण्यासाठी बराचसा खर्च, प्रवास खर्च लागतो. शिवाय 4-4, 5-5 वेळा फेऱ्या माराव्या लागतात आणि तरी त्यांची कामं होतातच असं नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांना हे दाखले एका दिवसात मिळावेत यासाठी 2012 पासून आपण आपल्या महाविद्यालयामध्ये दाखले वाटप शिबिराचं आयोजन करत असतो. याही वर्षी आपण दाखले वाटप शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही पाहतच असाल की परिसरातील नागरिकांचा, विद्यार्थ्यांचा अत्यंत चांगला प्रतिसाद या शिबिरासाठी मिळत आहे आणि कल्याण तालुक्यातील जवळजवळ सर्वच विद्यार्थी या दाखले शिबिराचा या ठिकाणी लाभ घेत आहेत. केवळ विद्यार्थीच नव्हे तर परिसरातील नागरिक, ग्रामस्थांना सुद्धा या शिबिराचा लाभ होत आहे. अर्थात या शिबिराचं आयोजन करण्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री घोडविंदे सर, त्याचबरोबर कल्याणचे तहसीलदार माननीय श्री सचिनजी शेजवाल साहेब आणि आपल्या मुरबाड मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय श्री कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आपण दरवर्षी या शिबिराचं आयोजन करत असतो आणि परिसरातील कल्याण तालुक्यातील ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना आपण या शिबिराचा लाभ देत असतो.
या ठिकाणी आपले काका आहेत, ते आपल्याला सांगतील कशा पद्धतीने त्यांना सेवा झालेली आहे. तर काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भाऊ ठाकरे.
तर कुठून आला तुम्ही?
मी वरप तांब्यावरून आलोय.
तर कोणत्या कागदपत्र बनवण्यासाठी तुम्ही या शिबिरामध्ये आलात?
आम्ही उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी इथं आलो, कारण त्या कॉलेजने एक दिवसासाठी ठेवलेले ते आम्हाला जरा चांगलं वाटलं, कारण दुसरीकडे जरा धावाधाव व्हायच्यापेक्षा इथे आम्हाला जरा योग्य वाटला आणि लगेच मिळालं आणि चांगला प्रतिसाद आहे इथं लोकांचा, त्याच्यामुळे आम्ही आलो.
कसं म्हणजे या ठिकाणी तुमची सेवा कशा पद्धतीने झाली?
नाही, व्यवस्थित झाली. आम्हाला जरा मार्गदर्शन चांगलाही केलं, व्यवस्थित व्यवस्थित केलं.
चालेल, धन्यवाद.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.